काय म्हणू? कदम म्हणा, काय म्हणू? झालं बाळा आले त्यांचं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सुधाकरराव धोंडबाराव कदम यांच्या शेतामध्ये आलेलो आहो आणि त्यांचं एकरभर हे ज्वारीचं पीक बघा किती बहरून आलेलं आहे आणि जवळपास एक एक कणीस हा 1 ते 1.5 किलोचा या ठिकाणी दिसून येत आहे. यांना आपण विचारू नेमकं याच्यामध्ये त्यांनी कशा प्रकारे याची बीज प्रक्रिया केलेली आहे आणि कशी याची व्यवस्था लावलेली आहे ते आपण सुधाकरराव कदम यांना विचारू या ठिकाणी. नमस्कार सुधाकरराव.
नमस्कार सर.
तुम्ही काय सांगता की कशा प्रकारे याची बीज प्रक्रिया केलेली आहे आणि येणाऱ्या कोणतं कोणतं हे जवळपास असं कणीस आम्ही आतापर्यंत कधीच कुण्या शेतकऱ्याचं पाहिलं नाही. जवळपास 1 ते 1.5 किलोचं कणीस या ठिकाणी दिसून येत आहे. नेमकी याची काय प्रक्रिया केलेली आहे, कशी झालेली आहे उगवण शक्ती आणि यांना काय काय खत बियाणे तुम्ही टाकलेले आहेत हे आम्हाला सांगा.
आम्ही 1 किलो आपलं मल्टीप्लायर वापरलेलं आहे फवारणीसाठी.
अच्छा.
हा, दोन वेळेस फवारणी केली.
अच्छा, म्हणजे बीज प्रक्रिया तुम्ही केली होती का याची?
हा, बीज प्रक्रिया केली.
बीज प्रक्रियेमध्ये काय लावलं होतं तुम्ही?
एक 3 किलोच्या बॅगला आपण मल्टीप्लायर लावलं.
किती किलो मल्टीप्लायर? पावशेर लावलं होतं का किती?
पावशेर लावलं.
पावशेराची कोटिंग केलेली आहे मल्टीप्लायरची.
हो.
अच्छा, त्याच्यानंतर किती दिवसांना तुम्ही त्याची फवारणी केली आणि त्या मल्टीप्लायर सोबत दुसरं काही फवारलं का याच्यात?
पावशेराची कोटिंग केली. दुसरं कुठलंच नाही.
नाही, म्हणजे प्युअर हे हे जे कणीस दिसत आहेत हे टोटल ऑर्गॅनिक आहेत असं म्हणायला काय हरकत नाही.
आपलं मल्टीप्लायर. हो हो, जैविक जैविक मध्ये कुठलंही रासायनिक वापरलं नाही.
जैविक शेती आहे. अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
हा, दोन फवारणी केली आपण याच्यामध्ये.
आज तुम्ही आता हे पुढे जर एक तुमची काय इच्छा आहे याच्यात आता या एकरामध्ये किती होतात, म्हणजे मागच्या वर्षी किती झाले होते आणि यावेळेस किती होतील, किती क्विंटल उत्पन्न होईल तुम्हाला?
याच्यामध्ये मला एक अंदाज आहे की जवळपास 10-15 क्विंटल व्हायला पाहिजे एकरी उत्पन्न.
अच्छा अच्छा. आणि दरवर्षी मागच्या वर्षीचा आले काढा तर ते या या शेतीमध्ये तुम्ही घेतलेलं होतं म्हणता, मग त्यावेळेस किती झालं होतं उत्पन्न?
हो हो. मागच्या वेळेस कमी झालता, 8-10च्या जवळपास आलता.
अच्छा
यावर्षी मला एक अंदाज आला की 10-15च्या वर जाईल, 15च्या वर जायला पाहिजे एकरी उत्पन्न.
अच्छा अच्छा. हे बी काय क्विंटल आहे?
ही बॅग 3 किलोची 750 रुपयाला पडली आपल्या हिंगोली मार्केटला.
अच्छा.